नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव निलेश वने. मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत आणि मी चाललो आहे आता जिथून आमच्या इथे पाणी येतो वरतून, जो झरा आहे त्या झऱ्यावरून पाणी येतो, तिथं आज पाणी कमी झालं आहे. तर तिथं झाडं वगैरे आहेत आणि झाडांना फुलं वगैरे आलेत नाही, तर वरतून फुलं वगैरे पडतात खाली. खाली पडल्यामुळे तो जिथून पायपातनं पाणी येतो त्या ठिकाणी जाऊन बसतात. तर बघूया जाऊन साफ केली नाही काय. आणि तो झरा आहे डोंगरात वरती बिना असा हा जंगलात वरती झरा आहे, म्हणजे घरांपासून वर डोंगरामध्ये झरा आहे. इथे पूर्ण त्या झऱ्याच्या भोवती मोठी मोठी झाडं होती पूर्वी पहिली, अजून काही आहेत. हा आंबा आहे, इथं सूडमाड वगैरे अशी मोठी झाडं आहेत. पूर्वी इथं लय काळोख असायचा, तेवढी पायरी तिने झाडं होती. ही आंब्याची आमराई आहे इथे. ह्या साईडची सर्व झाडं आहेत अजून. आणि हा इथं भेल आहे. इथून पूर्वी असा डोंगर होता, तर आमच्या इथे 3 वर्षांनी पूजा होते, तेव्हा जागा कमी पडायची, त्यामुळे JCB लावून जागा थोडी वाढून घेतली. हा आमचा मंदिर आहे इथून. ही सुडमाळाची झाडं अशी होती पूर्ण ह्या साईडला. हे कोकमीचं झाड आहे अजून. आता तर पूर्ण उजेड दिसतो, पहिला तर उजेड दिसायचाच नाही, पूर्ण काळोख काल अंधार अंधार असायचा. आणि इथे पायरीचा झाड होता ह्या साईडला, इथे पण पायरीचा झाड होता इथे पहिला. आता ही सर्व JCBने जागा केली तेव्हा पूर्ण प्लेन केली, पण इथे पण झाड होता पायरीचा, त्यामुळं पुरा अंधार असायचा इकडे. हा आहे भेल्याचं झाड पूर्ण मोठा. ह्याच्यावर पहिला मधमाशीचा पोला असायचा, आमच्याकडे काळबी बोलतात. सध्या ती आता इथे बसत नाही, ह्या टायमात ना खूप असायची इथे. आणि हा पूर्वीचा नारळाचा झाड आहे, केवढा मोठा झाला आहे बघा. आणि हा आमचा क्षेत्रफळ देवस्थान. पूर्वी इथं भरपूर झाडं होती. आणि हा आमचा देवस्थान आहे.
जय खेत्रपाल. आणि ज्या पाणी आपण तो पाणी कमी झालं आहे ते पाहण्यासाठी आलो तो आपण तिथे पोचलो आहे आता. इथे पाणी वरतून येतो, त्यासाठी ते पाणी अडवलेला होता तिथे. आणि हा मंदिर पाठून असा भाग आहे. आणि ज्या पाणी साफ करून गेले तिथे. हा एवढा पाणी येतो आम्हाला खाली जातो. साफसफाई करून गेले सर्व इथून. इथून पाणी जातो खाली असं. आता सकाळचं थोडा वाहतोय, जसं ऊन वाढेल ना तसा पाण्याचा प्रेशर पण कमी होतो. इथे पक्षी, रानातील प्राणी वगैरे सर्व पाणी पिऊन जातात, कारण हा जंगलातच आहे असं ठिकाण आहे ना, डोंगरापासून रानामध्ये आहे जास्त करून. आणि तुम्हाला जिथे झरा आहे तो पण दाखवतो. हा पाणी असा येतो इथून वरतून. पाणी वाहतोय आता. म्हणजे जोपर्यंत ऊन नाही वाढत ना तोपर्यंत चांगला पाणी वाहत असतो. जसा ऊन वाढायला लागला ना तसं पाणी कमी होतं. मग संध्याकाळी 5च्या नंतर थोडा पाणी वाढतो. हा पाणी वरतून आलाय, म्हणजे तिथं वरती झरा आहे त्याचा. बघा, हा पाणी इथे इथून गायब झालाय पाणी, म्हणजे तो खाली जमिनीतून येतो पाणी. हा बघा, इथून येतो पाणी, ह्या साईडून पाणी येतो.
ज्याचा उगम आहे तो हा बघा, इथून झरा आहे. इथे या आंब्याच्या मुदातून, या आंब्याच्या मुदातून पाणी वाहतो इथे. हा इथे झरा आहे, एकदम डोंगरावरती आहे. साईडून पुरा डोंगर आहे आणि दोन डोंगरांच्या मध्ये हा झरा आहे. ह्या साईडून पण डोंगर आहे पूर्ण, ह्या साईडून डोंगर आहे वरती आणि ह्या साईडून पण डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या मधून झरा आहे इथे. हा आंब्याचं झाड होता इथे. तो पण मेलाय आता झाड. त्या आंब्याच्या मुदातून पाणी इथे यायचं पूर्ण. अजून झरा आहे आणि ही पायर आहे इथे मोठी. हा पायरीचं झाड आहे मोठा, ती पण मोडले आता सध्या. आणि हा हे पाण्याचा झरा इथून. रानातले पक्षी वगैरे इथून पाणी पिऊन जातात. रान कोंबडी, वाघ, डुक्कर वगैरे इथून पाणी पिऊन जातात. आणि काही गुरं आहेत आमच्याकडली, ती पण पाणी ते प्यायला इथे येतात. आणि हा जंगलात आहे. इथून पाणी जातो खाली, इथून पायपान पाणी, म्हणजे सर्व पाणी असा वाहत नाही जात, तर पाईप टाकलेले तिथं आम्ही. आणि पायपान पाणी इथून असा जिथे खाली डोर आहे ना तिथे घेतले, त्या डोऱ्यामध्ये पाणी, म्हणजे जेणेकरून हा पाणी वाहताना इथे मुरणार नाही खाली जमिनीमध्ये. सर्व.